खालापूरसह खोपोलीत दीड दिवसाच्या गणपतीचे भावूक वातावरणात निरोप. Gavchi Khabar Newsने घेतलेला वृत्तांत. विसर्जन करतेवेळी गणेश भक्तांचे डोळे पाणावले. बुद्धीचे देवता विघ्नहर्ता म्हणून सर्वांचे लाडके दैवत गणपती बाप्पांना दीड दिवसाच्या सोहळ्यानंतर भावूक वातावरणात निरोप देण्यात आला. यावेळी एका बाजूला गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात देत दुसऱ्या बाजूला गणेश भक्त भावूक होत दीड दिवसाचे गणपती बाप्पांना निरोप देण्यात आला आहे. गणपती बाप्पांचे आगमन झाल्याने सर्वत्र उत्साहाचे व आनंदाचे वातावरण होते. दीड दिवसानंतर रविवार दिनांक आठ सप्टेंबर रोजी खालापूर तालुक्यासह खोपोली गणपती बाप्पांचे विसर्जन करून भावपूर्ण निरोप देण्यात आला. नगरपालिका आणि ग्रामपंचायतीने स्वच्छता व पर्यावरणपूरक उत्सवासाठी संकल्प सोडला आहे. दरवर्षी लहान मोठ्या गणेश मूर्तींचे विसर्जन जुन्या तलावात केले जाते. प्रतिष्ठापना केलेल्या अनेक मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसपासून पीओपी बनवलेल्या असल्याने त्या पाण्यात लागलीच विरघळत नाहीत. विसर्जनानंतर मूर्तींची विटंबना होते. सोबत नदी तलावात व पर्यावरणाचे प्रदूषण होते. त्यातच तलावात गाळ असल्याने विसर्जन करताना जीवितहानी होऊ शकते. त्यामुळे जीवितहानी टाळण्यासाठी खोपोली नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशासक गणेश मूर्ती विसर्जनासाठी कृत्रिम तलाव तयार केले आणि यंदाही दीड दिवसाचे गणपती विसर्जन गणेश भक्तांनी भक्तिभावाने केले आहे. रोटरॅक्ट क्लब खोपोली यांच्या विद्यमाने फिरते कृत्रिम तलाव करून घराजवळच गणेश विसर्जन करण्यात आले. तसेच खालापूर तालुक्यातील पाताळगंगा नदीपात्रात, खोपोली शहरातील पुरातन काळातील पेशवेकालीन तलावात, खालची खोपोली शिळफाटा येथील विसर्जन घाटावर विसर्जन करतेवेळी अनेक गणेश भक्तांचे डोळे पाणावलेले दिसत होते.
लाईट नाही बघा व्यवस्था.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.